Ready, start. महोदय, सन 1974-75 या वर्षाकरिता जिल्हा नियोजन मंडळाने रत्नागिरी जिल्ह्यासाठी तयार केलेल्या योजनेसाठी शासनाने मागणीपेक्षा कमी रक्कम मंजूर केल्याबद्दल आपण आपल्या पत्रात तक्रार केली आहे. या संदर्भात मी विस्ताराने या प्रश्नाची पार्श्वभूमी ठेवू इच्छितो. परिच्छेद. जिल्हा हा नियोजनाचा घटक मानून त्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याने आपल्या योजना तयार करून शासनाकडे पाठवाव्यात असे त्यांना कळविण्यात आले होते. परंतु ठरलेल्या मुदतीच्या आत त्या योजना राज्याकडे आल्या नाहीत, म्हणून त्या सर्व योजना राज्याच्या एकूण योजनेत अंतर्भूत होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे निरनिराळ्या शासकीय विभागांना विकासाच्या योजनावर तरतूद करावी लागली. उदाहरणार्थ, पाटबंधारे विभाग किंवा शेती विभाग यांना विकासाच्या योजनावर तरतुदी कराव्या लागल्या. जिल्ह्याकडून आलेल्या योजना राज्याच्या योजनेत अंतर्भूत होऊ शकल्यामुळे शासनाच्या निरनिराळ्या विभागांनी जी तरतूद केली तीच पंचवार्षिक योजनेच्या पहिल्या वर्षाची तरतूद आहे असे गृहीत धरले गेले व त्या तरतुदी त्या त्या जिल्ह्याकरिता दाखविण्यात आल्या. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यासाठी जी मर्यादा ठरविली होती तिच्यापेक्षा काही जिल्ह्यांना जास्त रक्कम मिळाली तर काही जिल्ह्यांना कमी रक्कम मिळाली असे आता दिसत आहे. परंतु हे लक्षात आल्यानंतर नियोजन मंडळाने असे ठरविले की ज्या जिल्ह्यांना कमी रक्कम मिळाली आहे त्यांना या कमी पडलेल्या रकमेची भरपाई पुढील 2-3 वर्षात करून द्यावी व ज्यांना जास्त रक्कम मिळाली आहे त्यांच्याकडून ती वळती करून घ्यावी. जिल्हा हा नियोजनाचा घटक मानून संबंध राज्याचा समतोल विकास व्हावा हे तत्त्व आपल्या राज्याने स्वीकारले असल्याने कोणत्याही जिल्ह्यावर अन्याय होणार नाही हे मी येथे स्पष्ट करू इच्छितो. परिच्छेद. रत्नागिरी जिल्ह्याला कमी रक्कम मिळाली याची जाणीव शासनाला आहे, परंतु नियोजन मंडळाच्या निर्णयानुसार पुढील 2-3 वर्षात या रकमेची भरपाई केली जाणार असल्याने आपली तक्रार राहणार नाही अशी आशा आहे. आपला.